5 मिनिटात तुमच्याकडे मला थोडं बोलायचंय तुमच्याशी. मलाच सगळं समजतं असं ज्याला वाटतं त्याला त्याच्याच भल्याचं सांगणंही कुठे कधी समजतं. जीवा श्रेष्ठ ते स्पष्ट सांगून गेले, परिजीव अज्ञान तैसे चिठेले, देहे बुद्धीचे कर्म खोटे टळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना.
मी इंग्लिश मीडियममध्ये शिकते ना, त्यामुळे मला श्लोकातल्या काही शब्दांचा अर्थ कळत नाही.
आपल्यापेक्षा वयाने आणि मुख्य म्हणजे ज्ञानाने जे मोठे असतात त्यांना श्रेष्ठ असं म्हणतात. म्हणजे कोण सांग बरं?
आई वडील, शिक्षक.
लेखक, समाजसेवक, संत, उद्योगपती, वैज्ञानिक सगळेच श्रेष्ठ. कदाचित कोणाचं शिक्षण अर्धवट राहिलं असेल, पण ज्यांनी ज्यांनी आयुष्याचं पुस्तक वाचता वाचता अनुभवांचं शहाणपण घेत घेत स्वतःला सिद्ध केलंय आणि योग्य मार्गाने यश खेचून आणलंय ते सगळेच श्रेष्ठ. आता त्यांचं आपण ऐकायला पाहिजे की नाही?
अर्थातच.
पण नाही ऐकत ना मंडळी.
परिजीव अज्ञान तैसे चिठेले.
आई सकाळी मुलाला उठवते, म्हणते, अरे बाळा उठ, आज परीक्षा आहे तुझी. पण तो ऐकतच नाही, झोपूनच राहतो. आता सांगा, हे बरोबर आहे का?
मुळीच नाही.
खरं तर वर्षभरच अभ्यास करायला हवा. म्हणजे शाळेत जे शिकलंय ते लगेच घरी येऊन वाचलं लिहिलं की पक्क लक्षात राहतं ना, आणि मग परीक्षेच्या वेळी दडपण येत नाही.
अभ्यासासारख्याच खरंच अशा खूप गोष्टी असतात जे मोठी माणसं आपल्याला सांगत असतात, पण आम्ही मुलं ते कुठे ऐकतोय.
लहान मुलंच नाही तर मोठी माणसंही अज्ञानी असल्यासारखं वागतात. आता हेल्मेट घालायचा कायदा कशासाठी केलाय? तर कधी अपघात झालाच तर डोक्याला मार लागू नये म्हणून ना. पण तरी नाही ना घालत लोक हेल्मेट.
खुर्चीला खड्डा पडेपर्यंत टीव्ही समोरून सरकलंच नाही की पाठीचे आणि मानेचे मणके मात्र सरकतात. इतकंच कशाला, हेडफोन्स लावूनच काही काही मंडळी झोपतात आणि मग हेडफोन्स बंद झाले की ह्यांचे डोळे उघडतात.
काही ना तर टीव्ही किंवा मोबाईल बघत जेवायची सवय असते, त्याच्याशिवाय त्यांना जेवणच जात नाही.
प्रँक्स करू नका असं मोठी माणसं सांगत असतात, पण तरी ते प्रँक्स केले जातात.
अगं मोठी माणसं लहान मुलांबरोबर पण प्रँक्स करताना दिसतात.
म्हणजे मला नाही कळलं.
अगं एखाद्या छोट्याशा मुलाला तुझी आई गेली किंवा तुझी आई माझी असं म्हणून रडवायचं आणि बाकीच्या सगळ्यांनी हसायचं, हा प्रँक नाही तर दुसरं काय? असं दुसऱ्याला दुखवून दुखापत करून आपण आनंदित होणं हे बरोबर आहे का? आता काही जण असंही म्हणतील की काही काही प्रँक्स मजेदार असतात, जसं की एखादा बॉक्स उघडायचा, त्याच्यातनं खोटी पाल किंवा खोटा साप बाहेर येतो आणि मग तो बॉक्स उघडणारा माणूस दचकतो, बाकी सगळेजण हसतात. पण हाच प्रँक समजा मंडळी ट्रिपला गेली आहेत, डोंगराच्या टोकावरती आहेत आणि तिथं केला गेला तर दचकणारा माणूस मागे सरकेल आणि दरीत कोसळेल ना.
पण याचंही भान राहत नाही लोकांना, म्हणून प्रँक्स वाईट. ट्रिपला जाताना घरचे लोक सांगत असतात, सांभाळू ना, पाणी आहे, स्वतःची काळजी घे. त्यावेळेला मला कळतं, मी आता मोठा झालोय असं म्हणून मंडळी बाहेर जातात आणि तिथे एखाद्या खडकावर उभं राहून सेल्फी काढता काढता पाण्यात पडतात. अशाच लोकांना रामदास स्वामी या श्लोकामध्ये अज्ञानी अहंकारी असं म्हणतात.
देहे बुद्धीचे कर्म खोटे टळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना.
सतार, संतूर, हार्मोनियम, बासरी ही जी वाद्य आहेत ती जर सुरेल वाजली तर त्याच्यातून सुंदर अशी धून निर्माण होते की नाही?
नक्कीच.
मग तसंच आपलं शरीर म्हणजे एक वाद्य आहे आणि ते आपण सुरेल वाजवायचंय, म्हणजेच काय करायचंय, छान असं काम करायचंय. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मी काम केलं, माझ्यामुळे हे घडलं असा गर्व आणि अहंकार बाळगायचा नाही. असलीच तर कृतज्ञता असावी. एखादा नुसताच लाकडाचा ओंडका बनण्यापेक्षा त्याच्यातून हार्मोनियम बनली म्हणून माझ्यातून सुंदर सूर मला निर्माण करता आले आणि इतरांना आनंद देता आला, अशी कृतज्ञता असावी. म्हणजेच काय की माझ्याकडून छान काम झालं याचा गर्व न बाळगता अशा छान कामासाठी माझी निवड व्हावी अशी कुणाची तरी योजना होती याच्याबद्दल कृतज्ञता असावी.
वा, हे किती छान उदाहरण दिलं हो तुम्ही.
आपल्याला हा जो देह मिळालाय ना त्याचा उपयोग चांगल्या कामासाठी न करता फक्त उपभोगासाठी, स्वतःच्या सुखासाठी आणि चैनीसाठी करण्याचा विचार जी माणसं करतात त्यांच्यातला माणूस हरवतो आणि ते राक्षस म्हणतात. जनतेनंच निवडून दिलेले प्रतिनिधी, जनतेनं आपल्याला निवडून दिले याच्याबद्दलची कृतज्ञता न बाळगता त्यांनाच लुबाडतात. अशा लोकांना त्रास देत त्यांच्याकडनं पैसे उकळतात. कोणी त्यांना रोखायचा प्रयत्न केला तर त्यांना ठार मारून टाकतात. त्यावेळेला ते हे विसरतात की या जगातून त्यांनाही कधीतरी जायचंय. आणि अशा लोकांनाच रामदास स्वामी अज्ञानी, मूर्ख, अहंकारी असं म्हणतात.
मला या श्लोकाचा छान अर्थ समजलाय. म्हणजे चांगलं काम करावं, पण ह्याच्यात मी केलंय असा ह्याचा मीपणा नसावा. आता हे मी नक्की लक्षात ठेवेन.
खूप छान काम करताय तुम्ही अनुराधाताई. तुमच्याबरोबर व्हिडिओ करताना तुम्ही या कामासाठी किती वेळ देताय हे लक्षात आलंय माझ्या. म्हणजे मनाच्या श्लोकांचा अर्थ मुलांना समजेल अशा पद्धतीने अगदी सोपी सोपी उदाहरणं देत त्यांना सांगणं खरंच खूप अवघड काम आहे, पण ते तुम्ही करताय. घराघरामध्ये संस्कारांचा वारसा रुजवण्यासाठी प्रयत्न करताय. तुम्ही जागतिक पातळीवर जी मनाच्या श्लोकांची स्पर्धा घेतली होती ना, त्यामुळे तर तुमचे व्हिडिओज भारताबाहेरही पोहोचलेत.
विचारांचं आणि वागण्याचं सुसंस्कारित रोपटं यायला हवं असेल तर संस्कारांचं बीज रुजवायलाच हवं ना, म्हणूनच हा उपक्रम आहे. मी व्हिडिओ बनवण्याचं काम करते, तुम्ही त्याच्या प्रसाराचं आणि प्रचाराचं काम अवश्य करा, कारण वाईट गोष्टी आपोआप पसरतात, चांगल्या गोष्टींचा प्रचार आणि प्रसार जाणीवपूर्वक करावा लागतो. सगळ्यांना हेही सांगायला हरकत नाही की चॅनल सबस्क्राईब केलं की सगळे व्हिडिओ सहजतेनं कधीही किती वेळा आणि विनामूल्य बघता येतील. सगळ्यांच्या भल्यासाठी itna To Hum Kar Hi Sakte Hai.
जय जय रघुवीर समर्थ.